नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे श्री संत गजानन महाराज संस्थान इथे. इथे येण्याचं कारण असं आहे की सेनगाव नगरीमध्ये प्रथमच श्री वंशेश्वर वारकरी शिक्षण संस्था आलेली आहे. तर चला मग भेटूयात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर महाराज, आम्हाला जाणून घ्यायचं आहे, तुमच्या संस्थेमध्ये तुम्ही या लेकरांना काय काय प्रशिक्षण देता?
अं, सर्वप्रथम रामकृष्ण हरी. तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही अमूल्य तुमचा वेळ काढून आमच्या संस्थेला तुम्ही भेट द्यायला आलात. तुमचे प्रथमतः मी मनापासून आभार व्यक्त करतो. अं, ताई, अं, आमच्या संस्थेमध्ये विशेषतः वारकरी शिक्षण संस्था म्हणजे यामध्ये जेवढं वारकरी शिक्षण अं, मिळतं, भव- अगोदर काय होतं ताई, फक्त आळंदीलाच वारकरी वारकरी शिक्षण मिळत होतं, पण आता गावोगावी वारकरी शिक्षण संस्था झाल्यात. त्यामुळे अं, जेवढं काही सांप्रदायिक शिक्षण आहे ते आपल्याकडे सुद्धा मिळते. त्याच्यामध्ये आम्ही पोर मुलांना गायन, पखवाज, अं, कीर्तन, आता आमच्या संस्थेतले पाच सात पोरं छानपैकी कीर्तनकार सुद्धा आहेत. तर आम्ही सर्व शिक्षण असं अं, सांप्रदायिक या संस्थेत देतो.
ला जाणून घ्यायचं आहे की तुमच्या संस्थेची दिनचर्या कशी आहे?
अं, ताई, आमच्या संस्थेतल्या विद्यार्थ्यांची दिनचर्या अशी असते, सकाळी बरोबर चारला उठतात. चारला उठल्याच्या नंतर चार ते सहा त्यांची मृदंगाची प्रॅक्टिस करतात. जे गायन शिकतात ते गायनाची प्रॅक्टिस करतात. बरोबर सहाला रोज हरिपाठ असतो, सहा ते सात हरिपाठ असतो आणि त्याच्यानंतर मस्त पुरं पावल्या खेळून वगैरे हरिपाठ करतात. त्याच्यानंतर बरोबर साडेसात वाजता गजानन महाराजाची संध्याकाळची आरती असते. आमचे विद्यार्थी सुंदर असे गजानन महाराजाची आरती करतात होते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की इथं शिकणाऱ्या लेकराला तुमच्या सात्विक भोजनापासून तर सात्विक विचारापर्यंत तुमचं शिक्षण त्यांना, तुमचे विचार त्यांना मिळतात, बरोबर?
हा. हो. होत आहे.
तर मंडळी, तुम्हाला जर शालेय शिक्षणासोबत तुमच्या लेकराला आध्यात्मिक सुद्धा शिक्षण जर द्यायचं असेल तर एक वेळ नक्की भेट द्या श्री श्री वंशेश्वर वारकरी शिक्षण संस्था. धन्यवाद.